नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज सांगितल्याप्रमाणे मी तुम्हाला चिकनची पोपटी कशी केली ते दाखवत आहे. त्यासाठी अमोल जंगलात जाऊन भांबुर्ड्याचा पाला आणला, 2 किलो चिकन आणलं, 2 किलो वालाच्या शेंगा, 2 डझन अंडी आणि 2 किलो बटाटे आम्ही घेतलेले आहेत. वाल आणि भांबुर्ड्याचा पाला स्वच्छ धुवून असं बाजूला ठेवलेला आहे. इथे अद्रक लसूण मिरचीची मी पेस्ट करून ठेवलेली होती. दुसऱ्या दिवशी संक्रांत असल्यामुळे आम्ही एका साईडला लेडीज लाडवाचीही तयारी करवतो. तर ते आगीसाठी त्यांनी सुक्या नारळाच्या साली घेतल्यात, लाकडं घेतलेली आहेत, हे पाहू शकता. आणि हे केळीची पानं, त्याचा वापर कुठे होतो ते मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. तर हे आमचे स्पेशलिस्ट आहेत पोपटी लावणारे पराग भाऊ. तर त्यांनी माठाला खाली असं पाणी शिंपडून घेतलेलं आहे. हे भांबरड्याचा पाला लावला आहे त्यांनी. सगळ्या ठिकाणी त्यांनी जाडं मीठ वापरलेलं आहे. आणि हा ओवा ते टाकतायत. काही ठिकाणी सुक्या खोबऱ्याचं किस भाजून टाकतात. म्हणजे खूप वेगवेगळी पद्धत आहेत पोपटी लावायच्या प्रत्येक ठिकाणी कोकणामध्ये. तर इथे त्यांनी अंडी लावून घेतलेली आहेत त्याच्यात. आणि जे आम्ही चिकन घेतलेलं त्याला ते अद्रक लसूणची पेस्ट, मसाला, हळद, गरम मसाले वगैरे सगळे लावून घेणार आहेत. तर हे पाहू शकता तुम्ही. आता इथे ते अंड टाकल्यानंतर वालाच्या शेंगा लावतायत. आता हे केळीच्या पानाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. इथे भाऊंनी सगळं मिश्रण एकत्र केले. चिकनला सगळं वाटप लावून घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार सगळं घेऊ शकता. आणि आता केळीचे जे काप केलेले होते, केळीच्या पानाचे जे तुकडे केलेले होते ना, त्या पानामध्ये हे 4-4 5-5 पीस पॅक करणार आहेत.
हे चिकनचे पीस लावत आहेत भाऊ. हे बघा, इथे त्यांनी अशा पुड्या बांधलेल्या आहेत, या दिसत आहेत ना, त्याच्यामध्ये 4-4 5-5 पीस चिकन बांधलेलं आहे आणि सुट्टं चिकनही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. ओवा टाकून घेतला आहे, Valacha Shenga टाकल्या, जाडं मीठ टाकून घेतले त्यांनी, थोडंसं पाणी शिंपडून घेतलं आहे. बांबुर्ड्याचा पाला वरतून ते कवर करतायत, का आता आतलं मिश्रण बाहेर नको यायला, जेव्हा माठ आपण उपडी ठेवणार तेव्हा. तर अशा प्रकारे हे 3 मडके लावलेली, एक व्हेज होती, 2 नॉनव्हेजच्या होत्या. व्हेजमध्ये आमच्या घरात जे व्हेज खाणारे आहेत त्यांच्यासाठी फक्त बटाटा आणि वालाच्या शेंगांची एक पोपटी लावलेली होती आणि 2 होते ते चिकनची पोपटी लावलेली होती. तर हे पाहू शकता, एक मडकं तयार झालेलं आहे पोपटीचं. तर हा दुसरा मडका आता भाऊ लावतायत. पाणी शिंपडून त्याने बांबुर्ड्याचा पाला आधी लावून घेतलेला आहे खाली. तर कोणाकोणाकडे कोकणामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत ते नक्की कमेंट्समध्ये सांगा आम्हाला. मी माझ्याकडची श्रीवर्धनची पद्धत तुम्हाला दाखवते ही.
ते इथे छोटासा खड्डा करून त्याच्यावर पेंडा बिंडा टाकून मग हे मडकी आहेत ते उपडी करणार आहेत. तर हे पाहिलात, हे बटाटे आहेत. बटाट्यांना लाल तिखट मसाला, हळद वगैरे टाकून घेतलेले. मी तुम्हाला सांगितलं ना व्हेजवाल्यांची, तर ही व्हेजवाल्यांची पोपटी भरतायत भाऊ. तर अशा प्रकारे तिन्ही मडकी त्यांनी भरून तयार केलेली आहेत. Valacha Shenga प्रत्येक वेळी त्यांनी प्रत्येक थराला जाड मीठ हे टाकलेले आहे, ते त्यांच्या चवीनुसारच टाकणार, तुम्हीही तुमच्या चवीनुसारच टाका. आता वरतून आतलं मिश्रण बाहेर नको यायला म्हणून भांबुर्ड्याचा पाला कवर करतायत. त्या भांबुर्ड्याच्या पाल्याची चव पण खूप छान लागते. मी लग्न झाल्यावरच पोपटी ट्राय केलेली आहे, खूप छान लागते. तर हे पाहू शकता तुम्ही कशा पद्धतीने ते सेट करत आहेत. तर हे आग पेटवण्यासाठी ही सगळी तयारी चालू आहे. पाहू शकता कसं सेटिंग करत आहेत.
तर मस्त पोपटी पेटवलेली आहे, पाहू शकता तुम्ही. एक 45 मिनटं किंवा 1 तास तरी हे सगळं होण्यासाठी वेळ लागतो. तुम्हाला सांगितलं होतं मगाशी, तर आम्ही सगळ्या लेडीज इथे लाडवाची तयारी करत होतो, तिळाचे लाडू. हे माझ्या सासूबाई आहेत, माझी आई आहे, वहिनी आहे आणि इथे पोपटीचा कार्यक्रम चालू आहे. तर आम्ही विथ फॅमिली सगळ्यांनी एकत्र मिळून काहीच फोटोज काढलेले आहेत. तर हे बघा, पोपटी तयार आहे. मस्त गरम गरम पोपटी खाण्यात मजाच काही वेगळी आहे. तर ही छोटी छोटी नाही बोलता येणार, मोठी व्हिडिओ आहे. तर ही व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्यांना happy Makar Sankrant. Thank you so much.